आपण आता बघतो आहे सध्या की आता सध्याचं जे युग आहे ते तंत्रज्ञानाचं आहे. टेक्नॉलॉजी खूप फास्ट आहे. त्याच्यामुळं मग आता आपल्याला प्रत्येक गोष्टीचं उत्तर एका क्लिकवरती मिळते. मग अशा परिस्थितीत मुलं जास्तीत जास्त प्रकारे अभ्यास करण्यासाठी ऑनलाईनचा आधार घेतात. आता त्याच्यामध्ये मी वाईट म्हणत नाही, ऑनलाईनला मी चुकीचं म्हणत नाही. परंतु मला एक सांगायचं आहे विद्यार्थ्यांना की टेक्नॉलॉजी तुम्ही कधी वापरा, ज्याला तुम्ही स्वतः प्रयत्न करून एखादं उदाहरण सोड सोडता आणि त्यानंतर मग आपल्याला ते जमत नाही, येत नाही, या केसमध्ये तुम्ही टेक्नॉलॉजीचा आधार घेतला तर चालेल. परंतु प्रॉब्लेम समोर दिसल्या दिसल्या लगेच कॉपी करून त्याचा ॲन्सर शोधायला प्रयत्न करणे म्हणजे स्वतःचं थोडंही डोकं न वापरणे, हे जे प्रकार आहे तर तो घातक आहे. तर तो आपण टाळला पाहिजे. म्हणजे तंत्रज्ञानाचा आधार घ्या, वेळ वाचतो, ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. तुम्हाला ऑनलाईन सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, रेडीमेड सगळं आहे. परंतु तुम्ही तुमचं पहिल्यांदा माइंड, तुमचा मेंदू जे आहे ते वापरून तुम्ही ते सोडवण्याचा, सॉल्व करण्याचा, ती कन्सेप्ट समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याच्या उपरही आपल्याला ते जमत नाही तर त्यावेळेला मग त्याचा आधार घेतला पाहिजे. आणि नुसतं ऑनलाईनचा आधार घेऊन उपयोग नाही आहे. समजा तुम्ही एखादी कन्सेप्ट ऑनलाईनमध्ये शोधून काढली तर ती कशी आली, काय, ती वाचून एकदा दोनदा पाहणे, ती समजून घेणे आणि त्यानंतर मग त्याचा वापर करणे, हे पण केलं पाहिजे. नाहीतर मग नुसतं रेडीमेड ॲन्सर आहे ते उतरून काढला बघून ॲन्सर आला ह्याला नाही. तुम्ही जी कुठलीही गोष्ट करता प्रत्येक वेळेला तर ती समजून उमजून केली पाहिजे. म्हणजे मग ती कायमस्वरूपी लक्षात राहते. नाहीतर मग सोल्युशन आपण कॉपी केलं तेवढ्यापुरतं तेवढं लक्षात राहते. मग पुन्हा तो प्रॉब्लेम एक्झाममध्ये आला तर मग नाही आठवत. त्याच्याकरता ते जरी करता तुम्ही ते शोधून काढलं, सर्च केलं तरीसुद्धा ते कसं आलं, काय, कुठला फॉर्म्युला वापरला, काय, हे सगळे प्रत्येक स्टेप बारकाईनं अभ्यास करून व्यवस्थित लिहून काढून, नुसतं वाचून नाही, बघून नाही, ऑनलाईन पाहून नाही, तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही अभ्यास केला तर मग टेक्नॉलॉजी आपल्याला घातक नाही. म्हणजे आता हे जमाना आहे, वापरलंच पाहिजे, पण त्याच्या खूप आहारी जाण्यात मतलब नाही. म्हणजे लिखाण करणे, स्वतः समजून घेणे, हे जे लर्निंग प्रोसेस आहेत ह्या टाळल्या नाही पाहिजेत. बरेच मुलं नुसतंच बघतात व्हिडिओ, परंतु ते लिहून पण काढत नाहीत, त्याची प्रॅक्टिस पण करत नाहीत. मग नेमकं कुठं चुकतो आपण काय ते कळणार नाही आपल्याला, नेमकं ते सोडवायला किती वेळ लागतो हे कळणार नाही. याच्याकरता म्हणून ऑनलाईनचा वापर करत असताना अगोदर स्वतःचं माइंड, स्वतःचं ब्रेन यूज करून ज्यावेळेला आपल्या मर्यादा समजतात, आपल्याला पुढे काही सुचत नाही, त्यावेळेला मग टेक्नॉलॉजी वापरली तर चालते.
तर शेवटी तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे टीचर पण आहेत, त्यांना तुम्ही विचारू शकता. ऑनलाईनमध्ये शोधलेलं सोल्युशन आणि टीचरने स्वतः सांगितलं ह्याच्यामध्येही बराच फरक पडतो, कारण ते टीचर स्वतः सांगतात हे कसं आला, कुठून घेतला, काय फॉर्म्युला कसा वापरला. तिथं बऱ्याच वेळेला डायरेक्टली काही स्टेप्स सांगितलेले असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण नक्की विचार करा असं मला वाटतं.